ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
एकनाथ शिंदे यांनी मराठा आरक्षणाबाबत कोणतेही खोटे आश्वासन दिलं नाही, मंत्री चंद्रकांत पाटील. मराठा आरक्षणाबद्दल काय झाले हे एकनाथ शिंदे यांनाच विचारा, या राज ठाकरेंच्या विधानावर मंत्री चंद्रकांत पाटील यांनी प्रतिक्रिया दिली आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मराठा आरक्षणाबाबत कोणतेही खोटे आश्वासन दिलं नाही. जे लिहून दिलं होतं त्याच्या आधारे मराठा समाजाच्या प्रश्नांबाबत सगळ्या गोष्टी पूर्ण झाल्यात, असे मंत्री चंद्रकांत पाटील म्हटले. तसेच मराठा आरक्षणाच्या विषयावर आणि मनोज जरांगे पाटील यांच्या मागणीवर जे जे तोडगे काढता आले ते काढण्यात आले, पण नाईलाजाला कोणताच इलाज नसतो, असे मंत्री चंद्रकांत पाटील यांनी म्हटलं आहे. पाहूया ते काय म्हणतात.
प्रशासन त्याच्यावर काय तोडगा काढला नाही, कारण त्यांनी 4 महिन्याच्या अगोदर अल्टिमेटम दिलेलं होतं.
तोडगे जे जे काढता आले ते काढले. मी ग्रामीण माणूस असल्यामुळे ग्रामीण म्हणीमध्ये बोलतो की माझ्या ग्रामीणमध्ये म्हण आहे, ना इलाज को क्या इलाज. ना इलाजला कुठला इलाजच नसतो. आता तुम्ही किती हां
मग याच्या पाठीमागे दुसरी शक्ती आहे का? मग दुसरे कोण मदत करते का याच्या पाठीमागे त्यांना?
नाही, मी असा आरोप करणार नाही, मी असा आरोप करणार नाही, जरी तसं असलं तरी आणि जरी तशी माहिती असली तरी असा आरोप करणार नाही. मी एवढंच म्हणेन की जे मान्य होणार आहे ते हे बघा, ज्यावेळेला आपण परीक्षेला क्वेश्चन पेपर समोर आला की आपण काय करतो, सोपे प्रश्न पटापटापट सोडून टाकतो. मग एखादा कठीण प्रश्न राहतो तर सोडवलेल्या प्रश्नांच्या आधारे आपल्याला पर्सेंटेज मिळतं. नाही नाही, तू एक प्रश्न सुटत कसा नाही, मी 3 दिवस थांबणार, असं कसं करून झालं?
याला कारणीभूत राज ठाकरेंनी सांगितले की शिंदे आहेत. शिंदेनी जे काही पत्र दिलं होतं त्याचं अल्टिमेटम पूर्ण केलंच नाही आहे ना.
माजी
आंदोलक मुंबईत का आले त्यांना विचारा.
मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, आत्ताचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी कुठलंही खोटं आश्वासन दिलं नाही.
देवेंद्र फडणवीस.
त्यांनी जे लिहून दिलेलं आहे त्याच्या आधारे सगळ्या गोष्टी पूर्ण झाल्या. उदाहरणार्थ ते असं म्हणाले की नोंद सापडल्यानंतर सर्टिफिकेट मिळायला उशीर होतो, तर तहसील ऑफिसमध्ये एक वेगळं डेस्क ओपन करा. ते झालं, म्हणून तेवढे दाखले सापडले ना. मग शिंदे समितीची मुदत वाढवणं, वाढवली, सारखी वाढवतात, आता पुन्हा वाढवली.